नमस्कार मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत असा. आज होतो रविवार, तर रविवारची हक्काची सुट्टी असल्यामुळे सकाळी क्लासाक जाऊन इलय. क्लासासून जाऊन इल्यानंतर आम्ही दुपारी निघालो दत्त मंदिर मुळदे येथे, कारण त्या ठिकाणी परमपूज्य योगीराज श्री फलहारी महाराज येणार होते. त्यानिमित्तानं मी आणि शेजारचे काका आम्ही गेलो दत्त मंदिरात. तिथे गेलो तर पालखी प्रदक्षिणा चालू होती. दुपारचे 12 वाजले, पालखी प्रदक्षिणा चालू होती. या मंदिराची खासियत म्हणजे 5 फेऱ्या मारून पालखी प्रदक्षिणा पूर्ण केली जाता. त्यानंतर पालखी मंदिरात आणून स्थानापन्न केली जातात. आम्ही तिथे गेलो तर गायन चालू होता. गायनाक थोडी विश्रांती देऊन या ठिकाणी पालखी प्रदक्षिणा पूर्ण केल्याने कशा प्रकारे पालखी सजवली ती तुम्ही बघू शकता. तुम्ही पण दर्शन घ्या. नक्कीच तुम्ही या मंदिरात येऊन भेट द्या. ह्या मंदिर असा मुळदे येथील दत्त मंदिर. पालखी स्थानापन्न झाली तशी परत एकदा गायनाक सुरुवात केल्याने अतिशय गोड आणि सुंदर गायनाची सुरुवात झाल्यानंतर सगळ्या श्रोत्यांनी गायनाचा आनंद घेतल्याने. त्यानंतर जशी गायनाची मैफिल पूर्ण झाली तशी मग नंतर स्वामी कृपा कधी करणार ही भैरवी घालून गायनाची सांगता केल्याने. तुम्ही ऐकू शकता कशा प्रकारे गोड सुस्वरात या ठिकाणी गायन केले जातं. भैरवी गाऊन गायनाची सांगता केल्यानंतर त्या ठिकाणी छानपैकी महाआरती सुरू केली. स्वामींची, दत्ताची, फलहारी महाराज सगळ्यांची आरती घेतल्यानंतर नंतर महाप्रसाद वाढून घेतले. त्या ठिकाणी महाप्रसाद घेतला. नंतर आम्ही निघालो घरात. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ.